पोलीस अधिकाऱ्यांकडून पत्रकारांना देण्यात आलेल्या धमकी प्रकाराचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने तीव्र निषेध केला आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी बुधवारी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. दोन दिवसापूर्वी अमरावती येथील स्थानिक दैनिक जनमाध्यम या वर्तमानपत्रात गुटख्याविषयीची बातमी प्रकाशित झाली. त्या बातमीमध्ये काही आक्षेप पोलीस अधिकाऱ्यांवर घेण्यात आले. सदर आक्षेप चुकीचे असतील तर त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित वर्तमानपत्राकडे खुलासा करणे अभिप्रेत होते, परंतु असे काहीही न करता अमरावती परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक चंद्रकिशोर मीना यांनी संबंधित बातमीदारांशी थेट संपर्क साधून त्याला हजर होण्यास बजावले होते. तसेच सदर पत्रकाराला गुन्हा नोंदवून सहा महिने तुरुंगात सडवण्याची धमकी अमरावतीच्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी या संदर्भात पत्रकार विरुद्ध गुन्हा नोंदविण्याची भाषा वापरली. याचा अमरावती जिल्ह्यातील सर्व पत्रकार आणि संपादक यांनी तीव्र निषेध केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
पोलीस आणि पत्रकार हे काही एकमेकांचे शत्रू नाहीत. पोलिसांच्या प्रशासनाला नेहमीच पत्रकारांनी सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या सर्वच कार्यवाहीला आम्ही सर्व प्रसिद्धी देत असतो. असं असताना आपल्याच एका प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पत्रकार हे खरं म्हणजे या व्यवस्थेचे दोन चाकच आहेत इथे प्रशासकीय व्यवस्थेचे. असं असताना काही चुकलं असेल पत्रकारांचं तर एका सरळ साध्या सोप्या भाषेत जरी आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्या बातमीमध्ये जर काही घडलं असतं, चुकीचं काही असतं तर त्याचा खुलासा केला असता. पण ते एकदमच धमकीवजा भाषा ही वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांना शोभत नाही. हा पत्रकारांमध्ये दहशत माजवण्याचा प्रकार आहे. त्यामुळे पोलिसांनी जे काही पाऊल उचललं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, महानिरीक्षक आणि इथल्या पोलीस आयुक्तांनी, त्याबद्दल आम्हाला दुःख होतं, खंत वाटते की ज्यांच्यासोबत आम्ही काम करायला पाहिजे तेच आमच्या अंगावर येत आहेत. त्यामुळे पोलिसांमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न करू नका, तो आम्ही खपवून घेणार नाही. पत्रकार छोटा असो मोठा असो तो पत्रकार आहे आणि आम्ही जेव्हा पोलिसांची प्रतिष्ठा मानतो, त्यांची प्रतिष्ठा राखतो, तेव्हा पत्रकारांमध्ये दहशत पसरवण्याचं काही कारण नाही. त्यामुळे हा सर्व प्रकार निंदनीय, निषेधार्ह आहे. याचा आम्ही पत्रकार, सर्व अमरावतीचे पत्रकार जो आहे तो निषेध करतो. आणि आमचं तुमच्याशी शत्रुत्व नाही, तुम्ही जनतेचेही मित्र आहात, पण तुम्ही पत्रकारांचे मित्र होऊ शकत नसाल तर तुम्ही जनतेचे मित्र केव्हा व्हाल याचंच उत्तर आम्हाला द्या. यानंतर पोलिसांनी पत्रकारांना असं सरळ न बोलता आमच्या जिल्हा माहिती अधिकाऱ्यामार्फत बोलावं, आमच्या उपसंचालकामार्फत बोलावं, माहिती जनसंपर्क महासंचालनालय आहे त्यांच्यामार्फत आम्हाला सूचना द्याव्यात. आमचं काही चुकलं तर आम्ही त्याचे खुलासे करायला, दिलगिरी व्यक्त करायला तयार आहोत, परंतु सरळ धमक्यांचे इशारे इथला पत्रकार खपवून घेणार नाही. भल्या भल्या मंत्र्या संत्र्यांनाही इथल्या पत्रकारांनी धडा शिकवलेला आहे. त्यामुळे कृपया पोलिसांनी भलत्याच स्वप्नात राहू नये.
सदर प्रकार पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला असून याचा अमरावती पत्रकार सुरक्षा कृती समितीने तीव्र निषेध केला आहे.
कसं आहे की कुठलीही जर एखाद्या वर्तमानपत्रात बातमी आली, त्यात काही जर चुकीचं संबंधितांना वाटत असेल तर त्यांनी योग्य पद्धतीने त्याचं खुलासा केला पाहिजे. आणि नंतर काय खुलासा जर केला, संबंधित वर्तमानपत्र जर त्याचा खुलासा करत नसेल तर त्या परिस्थितीत नंतर मग पुढची प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, असा एकंदरीत साधारणतः एक पायंडा आहे. परंतु असं काही न करता एका डी आय जी रँकच्या ऑफिसरने संबंधित बातमीदाराला, उपसंपादकाला व्हॉट्सअप कॉल करणे आणि तू माझ्या समक्ष हजर हो आणि हजर न झाल्यास तुला सहा महिन्यापर्यंत तुरुंगात सडवीन अशा पद्धतीची धमकीची भाषा वापरणं हे एवढ्या उच्च दर्जाच्या अधिकाऱ्याला शोभत नाही. आणि पत्रकारांना धमक्या देऊन आपल्याला असं इथं कारभार करता येईल असं जर त्यांना वाटत असेल तर ते शक्य नाही. घडलेला जो काही धमकी प्रकार धमकीचा जो प्रकार आहे त्याचा अमरावती श्रमिक पत्रकार संघानं यापूर्वी निषेध केलेला आहे आणि आजही आम्ही त्याचा निषेध संयुक्त निषेध करीत आहोत. पत्रकारांना सोबत घेऊन चालण्याची एक मोठा भाऊ म्हणून ती भूमिका बजावण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे. ती जबाबदारी पार पाडण्यात इथली यंत्रणा काहीतरी काही प्रमाणात कमी पडत आहे. त्यांनी याचा पुनर्विचार करावा आणि घडलेला प्रकारच्या संदर्भात जे काही शासनाचे वरिष्ठ आहे, यंत्रणा आहे त्यांनी याची दखल घ्यावी.
निवेदन देतेवेळी जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी तसेच इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी पत्रकार उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.